नमस्कार मंडळी, आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, सकाळची कॉफी आणि क्रिएटिव्हिटी. अनेकांना दिवसाची सुरुवात कॉफीशिवाय अपुरी वाटते. पण तुम्हाला माहिती आहे का, हा फक्त सवयीचा भाग नाही, तर विज्ञान आणि प्रेरणा या दोन्ही गोष्टी एकत्र येतात. सकाळची कॉफी का महत्त्वाची आहे? तर सकाळी उठल्यावर आपल्या मेंदूमध्ये एक केमिकल असतं, त्यामुळे आपल्याला झोप येते, शरीर जड वाटतं. पण कॉफीतील कॅफिन हे केमिकलला ब्लॉक करतं आणि त्याच क्षणी आपला मेंदू वेकअप मोडमध्ये जातो. म्हणूनच सकाळी कॉफी घेतली की आपल्याला ताजेतवाने वाटते. कॉफी आणि क्रिएटिव्हिटीचा संबंध काय बरं? तुम्ही कधी लक्ष दिलंय का, कॉफी घेतल्यावर अचानक आपल्याला नवीन कल्पना सुचतात? कारण कॉफी आपल्या मेंदूमध्ये आनंदाचे हार्मोन वाढवते, म्हणजेच प्रेरणा आणि उत्साह. म्हणूनच लेखक, कवी, चित्रकार, प्रोग्रॅमर सगळ्यांच्या टेबलावर सकाळची कॉफी असते. कॉफी एक प्रकारे क्रिएटिव्हिटीचं फ्युअल आहे. तर सकाळचं प्रेरणास्थान असं का म्हटलं जातं कॉफीला? तर सकाळी एक कप गरम कॉफी हातात घेऊन खिडकीजवळ मस्त शांत बसून राहायचं. थोडा वेळ शांतपणे विचार करायचा. याच वेळेला आपल्याला दिवसासाठी उत्तम आयडिया सुचतात. मनातला ताण कमी होतो, विचार स्पष्ट होतात. त्यामुळे आपण दिवसाची सुरुवात एकदम पॉझिटिव्हली करू शकतो. कॉफीचा सुद्धा काही इतिहास आहे, तुम्हाला माहिती आहे का? तर कॉफीचा शोध इथिओपियामध्ये लागला होता. तेव्हाचे जुने लोक कॉफी घेऊन लेखन किंवा ध्यान करत असे. मग हळूहळू कॉफी जगभर पसरली आणि आज लाखो लोकांची मॉर्निंग रुटीन झाली आहे. म्हणजेच प्राचीन काळापासूनच कॉफी आणि क्रिएटिव्हिटी यांचा संबंध आहे. तर कॉफी घ्यायची, पण ती परफेक्ट कॉफी घ्यायची आहे. म्हणजेच त्यासाठी योग्य तापमानाचं पाणी पाहिजे. जास्त गरमही नको आणि थंडही नको. त्यासाठी योग्य प्रमाण पाहिजे. एक कप कॉफीसाठी एक चमचा, सॉरी, एक कप कॉफीच्या कपसाठी एक चमचा कॉफी पाहिजे. त्यानंतर कॉफी जास्त वेळ उकळून घ्यायची नाही, त्यामुळे तिला कडवटपणा येऊ शकतो. ती मध्यम आचेवरच व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. त्यानंतर योग्य कॉफी मिळाली की दिवसाची सुरुवात मस्त होते आपली. तर कॉफीचे खूप फायदे आहेत, तसे तिचे तोटेही आहेत. जर कॉफी जास्त घेतली तर हृदय धडधडणे, अस्वस्थता, झोप न लागणे अशी लक्षणे दिसू शकतात. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला दिवसाला 1 ते 2च कप कॉफी घेणं, तेही सकाळच्या वेळेस उत्तम राहील. कॉफीचा आनंद घ्यायचा आहे, पण तिच्यावर आपल्याला अवलंबून राहायचं नाही. तर मंडळी, सकाळची कॉफी फक्त प्यायची नाही, तर तिच्या ऊर्जेतून नवीन आयडिया, क्रिएटिव्ह विचार आणि दिवसाची प्रेरणा घ्यायची आहे. पुढच्या वेळी कॉफीचा कप हातात घ्या आणि बघा तुमची सकाळ किती उत्साही आणि क्रिएटिव्ह होते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत स्टे क्रिएटिव्ह, स्टे एनर्जेटिक.